कसं असतं की सर्वसामान्य जनतेचं पक्ष समाजाचं जे दुःख असतं किंवा त्यांच्या अडीअडचणी असतात हे समजणारा व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व असू शकत नाही, पण समाजाविषयी आपण काहीतरी केलं पाहिजे ही खऱ्या अर्थाने मनामध्ये चांगली भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये असलं पाहिजे. आणि ती एक स्वच्छ मनाची भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी आज गेल्या अनेक वर्षापासून जवळजवळ दहा अकरा वर्षांनी संभाजी भिलारे गुरुजींच्या माध्यमातून या ठिकाणी आज फुलना फुलाची पाकळी तुम्हाला नव्हे तर चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज भरघोस अशा ठिकाणी तुम्हाला योगदान त्यांच्या माध्यमातून मिळत आहे. मग कॉम्प्युटर असतील, M S C I T असतील, टॅली असेल आणि कोर्ससाठी त्यांच्या माध्यमातून आज तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थाने मदत मिळत आहे. त्यांना पाहिलं किंवा
भावी पिढीला एक चांगलं उत्तेजन मिळावं आणि या उत्तेजनामार्फत किंवा उत्तेजनातूनच विद्यार्थी चांगले घडावेत हा उद्देश समोर ठेवून या संभाजी सरांनी या ठिकाणी आपल्याला जे तांत्रिक साधनं दिली असतील किंवा तंत्राविषयी माहिती दिली असतील ती अत्यंत अनमोल आहे.
मोफत घेण्याची संधी मिळत आहे. याचा मला व माझ्या पालकांना खूप आनंद होत आहे.
आज त्यांनी आपल्याला एवढी छान संधी दिली आहे मुलांना मोफत शिक्षण M S C I T व टॅली कोर्सचा, तर मी त्यांना मनापासून आभार मानते माझ्याकडून, इतर विद्यार्थीकडून. धन्यवाद.
आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्याच अखेरपर्यंत जे सन ज्वेल्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनी अंधेरीला आहे, तर त्यांच्या मार्फत आपण हा उपक्रम घेतो. त्याच्यामध्ये माझा थोडा सहभाग असतो, त्यांचा जादा सहभाग असतो. विद्यार्थी मित्रांनो, सरांनी सांगितलेले. आणि दरवर्षी आपण जवळजवळ चाळीस पन्नास विद्यार्थ्यांना त्याचा लाभ देतो. आज सरांनी सांगितलं बरंच तुम्हाला की त्याच्यामध्ये आजपर्यंत जवळजवळ आपले चारशे साडेचारशे विद्यार्थी आपण ह्याच्यातून लाभ घेतलेला आहे, या ठिकाणी घेतलाय, बोचखंडीमध्ये घेतलाय. आज सरांनी सांगितलं जवळजवळ शंभर एक विद्यार्थी आज नोकरीला चांगल्या ठिकाणी आहेत. काही विद्यार्थी काही विद्यार्थी शिकत पुढचं शिक्षण घेतात, स्वतः पैसे कमावताना शिक्षण घेतात त्यांना. म्हणजे आता आपण देतो ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना हा लाभ देतो. आणि हे विद्यार्थी काय करतात की या ठिकाणी कोर्स करून परत शाळा करतात, परत कोर्स करतात आणि नोकरी करतात.